पण आता सहा सात महिने सावल्या नाहीत. त्यामुळे आत्ताच लग्न होणार असल्याचं रमेशच्या आईने सांगितलं आहे. पण लग्न पुढे ढकलल्याने रमेश खूश नाही. त्यासाठी त्यांना स्वतःच्या त्यांच्या घरात बोलावे लागेल. होय, माझ्या घरातून काही अडथळे आले तर मी ते दूर करण्याचा प्रयत्न करेन. पण मी काय करू? त्याच्याही काही भावना आहेत हे मला मान्य आहे. चार पाच वर्षांपासून आम्ही मित्रासारखे, प्रेमीसारखे भेटत आलो. पण रमेशला असा दुबळा झालेला आधी आम्ही कधी पाहिलं नाही. जरी त्याला मार्ग दाखवता आला असता तर एंगेजमेंटच्या दुसऱ्याच दिवशी त्याचे लग्न झाले असते. पण माझे शेवटचे वर्ष होते. त्यामुळे त्याचे मन दुखले होते. आम्ही एकत्र वाट पाहण्याचे बरेच तास घालवले. कधीकधी फोनवर बोलून. आम्ही दोघे लग्नाच्या दिवसाची आतुरतेने वाट पाहत होतो. अंतर असह्य होते. एकत्र राहण्याची आणि एकत्र राहण्याची इच्छा प्रबळ होत गेली जसजसा वेळ जात होता. स्वप्नांच्या रंगीबेरंगी समुद्रात डुबकी मारत दिवस मुक्कामाच्या दिशेने सरत होते. लग्नाच्या दहा दिवस आधी आम्ही भेटणेही बंद केले होते की आता आम्ही फक्त वधू आणि वर म्हणून एकमेकांना पाहू. पण लग्नाच्या सात दिवस आधी बाबाजींच्या मृत्यूने आमच्या स्वप्नातील वाडा उद्ध्वस्त केला. रमेशने मला बाबाजींच्या मृत्यूची बातमी दिली आणि म्हणाला, बाबाजींना आता जायचे होते. आपल्यामध्ये पुन्हा अंतहीन वाळवंटाचा विस्तार आहे. मला आता एकट्याला अमेरिकेला जावे लागेल असे दिसते. तुला भेटणे म्हणजे मृगजळ बनले आहे. आम्ही दोघेही तेराव्यानंतर बागेत भेटलो. तो खूप भावूक झाला होता. अश्विनी, मला आता तुझ्यापासूनचे अंतर सहन होत नाही. मला आता वाटतं की तुला घेऊन एका अज्ञात ठिकाणी जावं. तिथे समाज नाही, परंपरा नाही, चालीरीती नाहीत. दोन प्रेमी युगुलांच्या भेटीत समाजाच्या नियमकायद्यांनी एवढा मोठी आडकाठी आणली आणि त्यांच्या सहनशीलतेची मर्यादा संपली. चल अश्विनी, आपण पळून जाऊ कुठेतरी. मला तुझी जवळची कंपनी हवी आहे. इतकं मोठं शहर आहे. हॉटेलमध्ये काही तास एकत्र घालवूया. माझी अवस्था रमेशसारखीच होती. एक मन म्हणायचे की आता काढलेली लक्ष्मणरेखा पुसून टाका. पण दुसरे मन लग्नाशिवाय हे सर्व बरोबर नाही असे संस्काराची पिन टोचायचं. असो, रमेशची इच्छा पूर्ण झाली. ही इच्छा पुन्हा पुन्हा डोके वर काढेल. नाही, हे बरोबर नाही. बरोबर ना अश्विनी? तू माझ्यावर विश्वास ठेवत नाहीस. आपण पती-पत्नी बनलं पाहिजे. माझे मन आज हट्टी झाले आहे. मी भटकू शकतो. अश्विनी, माझी काळजी घे. बागेच्या निर्जन कोपऱ्यात तो रानटी चुंबन घेऊ लागला होता. त्याचा आवेग थोडा शांत व्हावा म्हणून मी त्याला आज ही सूटही दिली होती. पण रमेशच्या दीर्घ श्वासाआधीच मी उठलो आणि अजून गुंतून जाण्याच्या इच्छेने मलाही भुरळ घातली.
धीर धर रमेश. हे पण भटकंतीचं ठिकाण आहे का? मीसुद्धा दगड नाही, माणूस आहे. काही दिवस स्वतःची काळजी घे. मी इतके दिवस स्वतःची काळजी घेत आहे. तुम्ही जे शोधत आहात ते आमच्या समस्येचे निराकरण नाही. कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी आता संघर्ष करावा लागणार आहे. चला, मला भूक खूप भूक लागली आहे. मला गरमागरम कॉफी खायला द्या. मग आपण एकत्र विचार करूया. रेस्टॉरंटमधील वेटरला ऑर्डर दिल्यानंतर मी संभाषण सुरू केले. रमेश, आता तुला एकच काम करायचं आहे. तुझ्या आईवडिलांना तुझ्या लवकर लग्नासाठी तयार कर, जे फार कठीण नाही. शेवटी तो आमचा हितचिंतक आहे. तुम्ही त्याला एकदाही सांगितले होते की लग्न इतके दिवस पुढे ढकलू नका आणि आता ते पूर्ण करा. मग आता मला सांगा, प्रत्येकाला काहीतरी जुने सोडून नवीन स्वीकारण्याची नाखुशी असते. शेवटी तो त्याच्या आंतरजातीय विवाहासाठी तयार आहे. आपण पाहू नका, तो सावलीशिवाय लग्न करण्यास निश्चितपणे सहमत होईल. रमेशच्या चेहऱ्यावर आनंदाची लाट उसळली. तुझं बरोबर आहे अश्विनी. हे माझ्या लक्षात का नाही आलं? रात्रीच्या जेवणानंतर मी तुला घरी सोडतो. कोर्ट मॅरेजची तारीख जवळ आली आहे. तीही मी वाढवू देणार नाही. ठीक आहे, आता आपण लग्नाच्या दिवशी कोर्टात भेटू. माझ्या आजच्या वागण्याने तू घाबरलीस का? या दरम्यान फोन कॉल करण्याची परवानगी आहे की नाही? चल, मला फोन करायला परवानगी द्या. रजिस्टर ऑफिसमध्ये लग्नाची औपचारिकता पूर्ण करून आम्ही दोघेही आपापल्या कुटुंबासह बाहेर पडलो. तेव्हा रमेशच्या मेव्हण्याने, रमेश, आता तुम्हा दोघांवर कायदेशीर शिक्कामोर्तब झाले आहे. अश्विनी आता तुझी आहे. अहो जावई, हा भारत आहे. व्हिसासाठी आम्हाला हे सर्व करावे लागेल नाहीतर आम्ही लग्न मानत नाही. लग्नानंतरच अश्विनी आमच्या घरची सून होईल. माझी आई म्हणाली. तो फक्त एक विनोद होता आई. आता तुम्ही घरी जा. या दोघांकडून मी पक्ष घेऊन येईन. हॉटेलमध्ये जेवणाची ऑर्डर दिल्यानंतर रमेशनं आपल्या मेव्हण्याला विचारले, भाऊ, आमची तक्रार माझ्या आईपर्यंत पोचली आहे की नाही? भाऊजी, कशाला काळजी करता? आम्ही दोघे तुमच्यासोबत नाही. अमेरिकेत तुम्ही दोघे एकत्र जाल. मी अजून बोललो नाही. मी तुझे कोर्ट मॅरेज होण्याची वाट पाहत होतो. पुढे आईला समजावण्याची जबाबदारी तुझ्या बहिणीने घेतली आहे. हे जरी चालले नाही तरी मी अज्ञात घेईन. हो भाऊ, मम्मीला समजावण्याचा मी पूर्ण प्रयत्न करेन.
हो, तू प्रयत्न कर. तुला पटत नसेल तर माझं नाव घे आणि म्हण तू आता लग्न कर ना, भाऊ वहिनीला सोबत घेईल. वा भाऊ, आज तू खरंच मोठा झाला आहेस. अखेर आता मी एका पत्नीचा नवरा आहे. ठीक आहे भाऊ, आता आपण जाऊ. काय कार्यक्रम आहे तुझा? काही वेळ हिंडल्यानंतर मी आधी अश्विनीला तिच्या घरी सोडेन आणि मग माझ्या घरी जाईन. माझ्या गळ्यात हात घालून रमेशने खोडकरपणे पाहिले. हो अश्विनी, आता काय सांगते, तुझे संस्कार मला तुझा नवरा म्हणून स्वीकारायला तयार आहेत की नाही? डोळे नाचत मी किलबिलाट केला. आता तू नव्वद टक्के माझा नवरा आहेस. अजून दहा टक्के कमी आहे. अजून वाट पाहावी लागेल का? मला त्यादिवशी पश्चात्ताप झाला रमेश, पण आता मी तुझा आहे. चला तर मग ही कथा कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा.